तर सकाळपासूनच पावसाने हजेरी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. थोडा थोडा पाऊस येतोय, सगळीकडेच पाऊस चालू आहे वाटतं. इकडं नाही पाऊस, इकडं पाऊस चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि जो
आपण आज चाललो होतो भावाला सोडण्यासाठी पिंपळवाडीमध्ये.
अरे इथं काऊन बांधलं?
आपण पिंपळवाडीमध्ये आलेलोच आहोत. तर चला पुढं.
असे का? बरं बरं. आता वाजलेत पार 12 आणि इथं आलेलो आहे 10 वाजता. 11:30 वाजता बस आहे जणू असं म्हणत होते, त्यामुळे लवकर आलो होतो 10 वाजताच. आणि त्याच्या आधी 3 बस गेलेल्या आहेत. आणि ह्याला जायचंय नगरला. आता एक बस आहे जणू म्हणते, तर 11 वाजताच येणार होते. अर्धा तास जास्त झालंय तरी अजून बस आलेली नाही आहे. तर अजून आम्ही थांबलेलो तिथं. आता काय माहिती येते का नाही, का उद्या जावं लागते. आता वाजले तर 12:30 आणि आता एवढा वेळ थांबून पण अजून पण बस नाही आलेली. तर आता आम्ही चाललेलो आहे अंमळनेरला. ते थांबणार आहे बस स्टँड पशी आणि मी जाणार आहे टायपिंगला. इथं तर आता आपण जाणार आहे इथं टायपिंगला. टायपिंगला जाणार आहेत आपण. तर आलो आहेत आपण ह्याच्या पुढं. आता आपण चाललेलो आहे टायपिंगला.
नाही, पासबुक त्याला काय आलंय?
आपण चाललो इथं. मोबाईल स्टँड घेतलंय 200 रुपयाला. म्या घेतलंय, माझ्या पदरचे पैसे खर्च केले तर. आणि मोबाईल कोण मानतंय तिथं? दुसरेच.
गाडी चालू असताना सुद्धा मॅच बघतोय.
हा, माझे स्वतःचे पैसे घातले तर तो मोबाईल मानतोय तिथं. हा, आता वाजले 2. थांबून थांबून कटाळा आला, पण बस काय आहे ना.
तर आपला ब्लॉग इथे समाप्त होत आहे.
तर आता आम्ही चाललो घरी.
तर आपण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.
आता उद्या परत यायचं सकाळ सकाळ आणि बस पकडून नगरला जायचं. मला नाही घ्यायला जायचंय चिपसूळला.